मोरया.
अरे एक दोन तीन चार.
मोरया. मोरया.
ganpati Bappa
Morya. गेला, चला. का जुना घेऊन आलायस एकदम तू, चल.
बाहेर
ganpati घेताना नाही घालायचं.
अगरबत्ती, अगरबत्ती आहे.
ए प्रितेश, ए दादा, हा फुटत नाही ना?
मी जाणार आहे खाली, चल.
आमच्याकडे परिस्थिती ही आहे आता बघा, गणपती विसर्जनची एकदम बेकार अवस्था. बेकार अवस्था म्हणजे खाली उतरण्यासाठी एकदम प्रॉब्लेम. आवाज दे.
गणपती बाप्पा
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती गेले चैन पडे ना,
गावाला मला
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
आता बघ मालूम का सुटेल.
भाऊ आरामात. हम्म. मित्रांनो, हा जो एरिया आहे ना, हा पूर्ण चिकट एरिया आहे कातळाचा. इथून उतरणं भरपूर मुश्किल होतं. आपल्याकडे रस्ता आहे, हा बघा, हा रस्ता आहे, पण हा एकदम कच्चा, त्याचा काहीच फायदा नाही. इकडून हा पूर्ण तिकडून गाडी पण जात नाही, गणपती पण घेऊन येऊ शकत नाही पावसाच. बघा, पाय जर सरकला एकदम आस्ते उतरावं लागतं. हे बाई तू पुढं हो जरा. विजा कुठे आहे रे? बाला बाला पुढे. हा बघा, इथनं भरपूर मुश्किल आहे उतरायला. पुढे असा असा पुढे ये पकडायला.
बघा मित्रांनो, किती आम्हाला कसरत करावी लागते गणपती आणताना आणि नेताना. हे कैल्या पुढं जा ना, मिळाला जो बोलायला लागते.
इथे चिठ्ठी केलेलं ते बघ, ते पडलेलं. ते बघ, इथे लागलेलं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. गणपती गेले चैन पडे ना
आम्हाला. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. गणपतीचा जय जयकार.
गण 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 गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हो हो सॉरी सॉरी सॉरी.
पप्प्या गोट्या ते माल आणि ते हे. हो हो.